बदलापूर घटनेबाबत मुक्ताईनगर गटशिक्षणाधिकारी मनसेचे निवेदन. गटशिक्षणाधिकारी मुक्ताईनगर यांना बदलापूर येथील एका शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलीवर शाळेमधील कर्मचाऱ्यांनी अत्याचार केल्याबाबत ही बाब मनसेच्या महिला परिषदेने पाठपुरावा केल्यानंतर ही घटना उघडकीस आणल्याबाबत व त्या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाला विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेकरता उपाय योजनेचा अध्यादेश तातडीने शासनाने काढला आहे. माननीय राजसाहेब ठाकरे आदेशानुसार व पक्षाचे नेते अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने जळगाव जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट जमीलभाई देशपांडे यांच्या आदेशानुसार प्रत्येक शाळेमध्ये मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते, अंगीकृत संघटनातर्फे शासन निर्णय घेऊन शाळा प्रशासनाला व याबाबत अवगत करावे, या विद्यार्थ्यांची काळजी घ्यावी असे आदेश या निवेदनतर्फे देण्यात आले आहे. सोबत मुख्याध्यापक व जिल्हा परिषदेच्या शाळांना, माध्यमिक शाळांना मनसे निवेदनपत्र पाठवावे. शाळांच्या शाळांमध्ये CCTV camera बसून भविष्यात बदलापूर सारख्या घटना होणार नाही याची काळजी मुख्याध्यापक व शालेय समितीचे अध्यक्ष, समाजसेवक यांनी काळजीपूर्वक हाताळावे व सुरक्षेसाठी प्रबळ कार्यप्रणाली अंमलबजावणी करावी. यासाठी मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई, प्रहार दिव्यांगांचे अध्यक्ष उत्तम भाऊ जुमडे, शहराध्यक्ष मंगेश भाऊ कोळी, उपाध्यक्ष सुनील भाऊ कोळी, करकी गट अध्यक्ष योगेश कोळी, संपर्क अध्यक्ष विजय भाऊ भोलाने, सुपडू धनगर, मनसे पदाधिकारी व सैनिक या निवेदनासाठी उपस्थित होते. मधुकर भोई, Divya Maharashtra News, Muktainagar.
महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी फेरी मारणार. अंमलबजावणी काय झाली, प्रत्येक शाळेमध्ये CCTV camera लागलेला आहे का, काही मदत लागत असेल तर मनसे पदाधिकाऱ्यांची मदत आम्ही त्यांना पत्रात लेखी सुरुवात दिलेली आहे. मनसे पदाधिकाऱ्यांची आवश्यकता भासल्यास आम्हाला कळवणे किंवा आम्हाला फोन करणे, आम्ही त्या मदतीसाठी धावून येऊ. एक अत्यंत दुःखदायक ही घटना बदलापूर आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहे. अनेक अनेक घटना ह्या महाराष्ट्रात महिला, लहान मुलांवर अत्याचार, लैंगिक शोषण या घटना वाढत आहेत. शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि संबंधित व्यक्तीला फाशी शिक्षा द्यावी. अशी घटना पुन्हा भविष्यात होऊ नये त्या निषेधार्थ आज आम्ही 27 ऑगस्ट 2024ला पंचायत समितीला निवेदन दिलेले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज साहेब तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
अमित साहेब तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.